नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AYA CIVIL SERVICE ACADEMYमध्ये तुमचं स्वागत आहे. मी अमोल घाटोळे. आज आपण पाहणार आहे the Hindu न्यूजपेपरच्या इम्पॉर्टंट न्यूज. तर 20 जूनच्या मी इम्पॉर्टंट न्यूज जर बघितलं तर पहिली जी न्यूज आहे ती related to the Indus script आहे. तर इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनबद्दलची न्यूज आहे. न्यूज का आहे ते आधी समजून घेऊयात. तर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे आहे त्यांनी ऑर्गनाईज केलं एक ग्लोबल मीट. कशासाठी? तर इंडस स्क्रिप्ट जे आहे ते डिसिफर करण्यासाठी. आतापर्यंत काय झालं की इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनमधली जी सिंधू लिपी जी आपण म्हणतो ही हरप्पा सभ्यतेची एक लेखन पद्धती आहे आणि ती आतापर्यंत जी आहे ना ओळखल्या गेलेली नाही आहे. तर त्याच्यासाठी जे आहे की यांनी काय केलं की आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने जे आहे ना एक इंडस स्क्रिप्टसाठी ग्लोबल मीट ठेवलेली आहे एक. ओके, तर आता इथं महत्त्वाचं काय की सिंधू लिपी काय हे समजून घेऊया. तर सिंधू लिपी ही जी आहे ही हरप्पा सभ्यतेची म्हणजे अराउंड 2600, 2600 ते 1900 इसवी सन पूर्वची लेखन पद्धती आहे. काळ जर विचार केला तर आजपासून 4500 वर्षापूर्वी हे वापरली जात असे. भौगोलिक क्षेत्राचा जर विचार केला आपण तर ती महत्त्वाचा विचार केला तर ही अराउंड आजचा पाकिस्तान आणि उत्तर पश्चिम भारत जे आहे इथं मिळतो. आणि मुख्य केंद्र जर विचार केला तर याचा हडप्पा, मोहेंजोदरो हे जे इम्पॉर्टंट केंद्र होते. तर मग सपोज आपण आज विचार केला तर हा इंडिया, ओके, आणि हा इथं जर विचार केला हा पाकिस्तान आणि इथं तर मोहेंजोदरो आणि या एरियामध्ये, बरोबर, ते मिळते. तर किंवा आणखी स्पेसिफिक जर विचार केला आपण तर सपोज इंडिया आहे, ओके, इथं पाकिस्तान, गुजरात आणि हा जो एरिया आहे राजस्थान, पंजाब वगैरे या एरियामध्ये तुम्हाला हा जो आहे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन मिळते. ओके, राखीगढी वगैरे जे आहे ह्या सगळ्या एरियामध्ये जर विचार केला तर तुम्हाला धोळवीरा जे आहे ते गुजरातमध्ये आहे, तर या एरियामध्ये तुम्हाला इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन मिळत होतं. आता याचं महत्त्वाचं सांगितलं की आजचा पाकिस्तान, उत्तर पश्चिम भारत, मुख्य केंद्र सांगितलं की हडप्पा, मोहेंजोदरो इथं मिळेल. आणि 1920मध्ये जे आहे ते या दशकात सर जॉन मार्शल आणि त्यांच्या टीमने जे आहे शोधलं होतं. जगातील सर्वात जुनी लिपींपैकी एक आहे, परंतु आजपर्यंत जर विचार केला तर न वाचता येणारी ही आहे. ओके, तर मुख्य वैशिष्ट्य जर विचार केला याचे तर मुख्य वैशिष्ट्य काय ते पण आपण बघूया किंवा काय हे आहे. तर 1920च्या दशकात सर जॉन मार्शल यांच्या पथकाने हे जे आहे शोधली होती. महत्त्वाचा विचार केला तर सर्वात जुनी आहे आणि स्वरूप काय होतं त्याच्यात शिक्का वगैरे जे होते जसं की स्टिटाईट, टेराकोटा, मातीची भांडी, तांब्याच्या पट्ट्या आणि हत्यारांवर जे हे आढळते. ज्यात जे आहे आपल्याला काय मिळेल तर चित्रलिपी, प्राणी आणि मानवी आकृत्या यात मिळत होत्या. ओके, आणि मुख्य काय की आपण जे लिहितो आता, तर आपण लिहित असताना काय करतो की आपण लेफ्ट टू जे आहे राईट लिहितो, म्हणजे लिहित असताना डावीकडून उजवीकडे लिहिणं चालू करतो. पण इथं कसं आहे उजवीकडून डावीकडे लिहिणं चालू करतात.
ओके, हा महत्त्वाचा भाग आहे. याच्यावर जर विचार केला तर प्राण्यांची चित्रे पण होते, जसे की बैल, हत्ती, घोडा किंवा गेंडा. गेंडा आपण विचार केला हत्ती म्हटलं, घोडा म्हटल्यापेक्षा, किंवा मानवी आकृती इथे भेटतात, चित्रलिपी पण होते, पिक्टोग्राफ आपण जे म्हणतो ग्राम्स ते भेटत होते आणि धार्मिक चिन्हे पण तुम्हाला इथे मिळतील. मुख्यतः उजवीकडून डावीकडे लिहिल्या जात होतं हे. आणि याच्यात जर विचार केला तर लांब मजकुरात जे आहे ते लिहिल्या जात होते. ओके, यांची शैली जर विचार केली तर याला ब्रुस्टोफेडेन असं पण म्हटलं जाते किंवा बॉस्ट्रोफेडेन म्हटलं जाते. बॉस्ट्रोफेडेन म्हणजे कसं आहे की तुम्ही लिहित असताना उजव्या बाजूने चालू केलं, डाव्या बाजूपर्यंत लिहिलं आणि डाव्या बाजूपासून उजव्यापर्यंत लिहिलं आणि उजव्यापासून पुन्हा असं डाव्यापर्यंत लिहिणं, यालाच बॅस्ट्रोफॅडेन असं म्हटलं जातं. ओके, तर हे महत्त्वाचं आहे की उजवीकडून डावीकडे आणि दुसरी डावीकडून उजवीकडे पुन्हा हे लिहिल्या जात होतं. तर हा महत्त्वाचा टप्पा इथं आपण समजणं गरजेचं आहे. त्यानंतर ते विचार केला तर याचे विचार आणखी जर पॉईंट जर बघितले आहेत तर ते कुठले आहेत, तर याच्यात जर विचार केला तर हे ढोलवीरा साईन बोर्ड सिम्बॉल होता. हा पहिला सिम्बॉल होता जो जगात तुम्हाला मिळेल. ओके, हा यूज केला जात होता. आता इथं जर विचार केला चिन्हाच्या आकडेवारीत पण भिन्नता दिसते. तर अंदाजे जर विचार केला तर 62 चिन्हे जे आहे, SR राव यांनी 1982 सांगितलं होतं की याच्यात फक्त 62 चिन्हे आहे. तर आस्को पापोरला जो होता, पापोरला 1994 मध्ये यांनी सांगितले की याच्यात 425 चिन्हे आहेत आणि ब्रायन के वेल्स यांनी 676 चिन्हे आहेत असं 2016 मध्ये सांगितलं. आणि त्याच्यामुळेच काय झालं आहे की एक्झॅक्टली समजत नाही आहे किंवा काढता येत नाही आहे की हे डिसिफर करता येत नाही, वाचता येत नाही. आणि मर्यादित कलाकृती आहेत तर फक्त 3500 शिक्के आहेत, न शोधलेली ठिकाणी नष्ट झालेल्या कलाकृतीमुळे डेटा मर्यादित आहे. ओके, आता इथं काय की मूलभूत प्रश्न काय की जर एखादा तुम्हाला लँग्वेज जर आहे चिन्हावरून जर ओळखायची असेल तर त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या हे असतात. आपण म्हणतो की लिपी जो आहे तो अर्थ समजून घेण्यासाठी काही महत्त्व असतं, जसं की पुन्हा पुन्हा दिसणारे पॅटर्न हे महत्त्वाचं असतं. ओके, ते याच्यात दिसलेलं नाही आहे. दुसरं म्हणजे की काय की अँकर लँग्वेज पाहिजे. अँकर लँग्वेज म्हणजे काय, एखादी दुसरी लँग्वेज असेल त्याच्याशी हे काही संदर्भ साधते का, तर ती पण इंडस व्हॅलीमधली जी जी लिपी आहे ती कुठंतरी संदर्भ साधत नाही आहे. थर्ड जर विचार केला तर द्विभाषिक किंवा त्रिभाषिकमधले जर असेल तर त्या थोड्याशा तुम्ही काय करू शकता की एकमेकांसोबत लिंक करून ती भाषा जी आहे ते वाचू शकता, पण ते पण इंडस व्हॅलीमध्ये झालेलं नाही आहे. हा महत्त्वाचा पार्ट इथं होता. ओके, त्यानंतर जर विचार केला याच्यातला जर आणखी विचार केला तर आणखी काय, तर एक पॉईंट जो महत्त्वाचा होता की वाचण्याच्या अडचणी जर सांगितल्या मी तुम्हाला, द्विभाषिक मजकूर नाही आहे. म्हणजे याच्यात काय की रोसेटा स्टोन सारखे काही सापडलेले नाही आहे. आता रोसेटा स्टोन म्हणजे काय की ही ग्रीक भाषा डेमोटिक भाषा जी होती याच्यावरून काय झालं होतं की एक हायरो ग्लिम्स म्हणून एक भाषा जी आहे ती समजू शकली होती. आता ते का समजू शकली होती, कारण की रोसेटा स्टोन म्हणजे काय, याच्या बेसिसवर काय केलं जातं की जी भाषा आहे ती उलगडल्या जाते किंवा वाचल्या जाते. मग इथं ग्रीक आणि डेमोटिक या दोन भाषेवर जे लिहिलं होतं तेच, जसं आपण म्हणू शकतो की हिंदी आणि मराठी, हिंदीमध्ये लिहिलं तेच थोडंफार मराठीमध्ये आपण लिहितो, तर त्या बेसिसवर आपण काय करू शकतो की हिंदी भाषेवर आपण मराठी भाषा थोडीशी समजू शकलो असतो, पण असं कुठं दिसत नाही आहे. ओके, म्हणजे यामुळे चिन्हांचा अर्थ समजू शकत नाही. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की रोसेटा स्टोनसारखे काही सापडलेले नाही आहे. आणि शिलालेख जे आहेत इथले खूप छोटे आहेत, सरासरी फक्त 5 अक्षरे असतात. व्याकरण आणि वाक्यरचना समजण्यासाठी हे खूप अपुरे आहे किंवा पॅटर्न ओळखणे सुद्धा कठीण आहे. अज्ञात भाषा आहे. प्रमुख सिद्धांत जर विचार केला याच्यात तर प्रमुख सिद्धांत पण आहे थोडेफार, तर त्या कुठल्या ते आपण समजून घेऊयात की याच्यात पहिला जर विचार केला तर अज्ञात भाषेसाठी प्रमुख सिद्धांत आहे तो आहे द्रविड भाषा, ज्यात तमिळ, तेलुगू या भाषेंवरून निघतो. पण इथं तसं काही नाही. इंडो आर्यन जर विचार केला तर हा संस्कृत भाषेवरून हा निघालेला आहे. तसेच हरवलेली भाषा म्हणजे पूर्णपणे नष्ट झालेली भाषा, या भाषेंवरून पण आपण करू शकतो, पण इथं काहीच भेटलेलं नाही आहे. चिन्हांची संख्या जो आहे तो पण एक वादग्रस्त एक इश्यू इथं आहेच. त्यामुळे आत्तापर्यंत जे आहे की इंडस व्हॅलीची जे स्क्रिप्ट होती, बरोबर, ती डेसिफर झालेली नाही किंवा ओळखल्या गेलेली नाही आहे. हा महत्त्वाचा पार्ट होता. आता यानंतरचा जो एक आणखी एक महत्त्वाचा पॉईंट जर विचार केला इथं तर तो काय आहे, तर तो आपण विचार करू की ASI बद्दलचा आहे. ओके, ASI म्हणजे काय, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जी आहे ती अराउंड 1861 साली जी आहे एका ब्रिटिश अधिकाऱ्याने जी आहे स्थापन केली होती. त्याचं नाव आहे अलेक्झांडर कनिंघम. ओके, तर हा कोणी काढला? आता इथं जर विचार केला आपण तर न्यूज का होती हे समजलं तर याच्यात न्यूज का होती तर ASI बद्दल होती. Okay, archaeological survey of India. तर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जी आहे ASI, हे कोणी स्थापन केली तर 1861 मध्ये स्थापन झाली होती आणि ते स्थापन केली अलेक्झांडर कनिंघम यांनी स्थापन केली होती. ओके, त्यांना आपण काय तर त्यांना आपण भारताचा पहिला पुरातत्वतेचा हे पण म्हणू शकतो, फादर पण म्हणू शकतो किंवा फादर ऑफ इंडियन आर्किओलॉजी पण आपण म्हणू शकतो. आता ASIचं मुख्य उद्दिष्ट काय तर जसं की भारतातील पुरातत्वीय ठिकाणे जसं आहेत, जसं की आपण ताजमहल म्हणू शकतो किंवा आपलं अजंठा वेरूळ लेण्या ज्या आहेत त्या आपण म्हणू शकतो. तर त्या ठिकाणांचे, वस्तूंचे किंवा स्थळांचे संरक्षण करणे, उत्खनन करणे आणि दस्तऐवज करणे. दस्तऐवज करणे म्हणजे त्याचं सगळ्या डिटेल्स लिहून काढणे याचं हे काम असते. ओके, तर हा महत्त्वाचा इथला पार्ट आहे. सोबतच काय करणं, इपिग्राफी म्हणजे शिलालेख किंवा लिपीचा अभ्यास करणं, प्राचीन लिपी काय होती, शिलालेख काय व त्यांच्या भाषांतरावर संशोधन करणे हा महत्त्वाचा. उदाहरण जर विचार केला तर ब्राह्मी लिपी जी होती, खरोष्टी लिपी जी होती किंवा नागरी लिपी आपण जे म्हणतो किंवा तामिळ ब्राह्मी लिपी जी होत्या त्या ज्या शिलालेखांचा अभ्यास केला गेलेला आहे. तसंच म्युझियम पण याचं आहे आणि भारतात अराउंड 40+ संग्रहालय आहेत जिथे उत्खननात सापडलेले वस्तू ज्या इथे ठेवल्या जातात. आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे आहे हे जे आहे ते मिनिस्ट्री ऑफ कल्चर जे आहे याच्या अंतर्गत येते किंवा त्याच्या आत त्याच्या अंतर्गत येतो. सोबतच जे आहे की हेरिटेज मॅनेजमेंट आहे, तर युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज साईट्स जे आहेत, ओके, त्यांना पण इथं काय केलं जातं की एक व्यवस्थापन करण्याचं काम केलं जातं. एक्झाम्पल काय, हम्पी आहे, महाबलीपुरम आहे किंवा खजुराहो पण इथं काय याचं सगळं व्यवस्थापन मॅनेजमेंट करण्याचं काम जे आहे ते ASI करते. तर हा महत्त्वाचा पॉईंट होता किंवा हे इम्पॉर्टंट आहे, हिस्ट्रीमध्ये याच्यात क्वेश्चन विचारू शकतात. नंतरची जी न्यूज आहे ती आहे गलवान व्हॅली. आता गलवान व्हॅली कुठं आहे याच्यावर क्वेश्चन येणं गरजेचं आहे किंवा विचारलं जाऊ शकतं. तर गलवान व्हॅली कुठं आहे तर लोकेशन बघा. गलवान व्हॅली जी आहे इथं बघा, हा चायनाने हा एरिया घेतलेला आहे. गलवान व्हॅली कुठं आहे तर हा लद्दाख एरियामध्ये येतो आणि हा जो एरिया हा चायना ऑक्युपाईड आहे. इथं जे आहे तर तुम्हाला गलवान व्हॅली मिळते. हा केंद्रशासित प्रदेश लद्दाखमध्ये तुम्हाला हा मिळेल. वास्तविक जर विचार केला तर लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलच्या जवळ हा आहे. ओके, पश्चिमेच्या बाजूस जर विचार केला तर इथं भारत आहे आणि इथं हा एरिया जो आहे गलवान व्हॅलीचा एरिया जो आहे चायनाने काय केलेला आहे त्यांच्याकडे म्हणजे आपण म्हणू शकतो की इलिगली त्यांनी कंट्रोल केलेला आहे आपण असं म्हणू शकतो. ओके, मग बेकायदेशीररित्या त्यांनी हा घेतलेला आहे. कुठं आहे हा तर हा अक्साई चीनच्या प्रदेशात तुम्हाला मिळू शकतो. याच्यावर क्वेश्चन जे आहे अक्साई चीन वगैरे आणि हे याच्यात MPSC पण क्वेश्चन विचारलेला आहे. याचं महत्व इथे जर विचार केला तर पँगांगसो लेक आहे. सोबतच जर विचार केला तर इथं श्योक रिव्हर जी आहे ती इथून जाते. शोक रिव्हर कोण आहे तर शोक रिव्हर जी आहे तर इंडस रिव्हर जी आहे किंवा सिंधू रिव्हर जी आहे याची ही उजवीकडची जी आहे ट्रिब्युटरी किंवा उपनदी ही आहे. ओके, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे आणि लक्षात ठेवणं गरजेचं आहे की गलवान व्हॅली कुठं आहे. क्रिटिकल फ्लॅश पॉईंट आहे इंडिया चायना बॉर्डरच्या डिस्प्यूटमधला. तर काय LACच्या जवळ जवळ आहे आणि इथून काय ॲक्सेस भेटते शोक रिव्हरचा. आणि दुसरा जर विचार केला तर दरबुक शोक दौलत बेग ओल्डी हा रोड जो आहे तो रस्त्याला प्रवेश मिळतो, जो भारतीय लष्करी पुरवठ्यासाठी किंवा लष्करी पुरवठा मार्गासाठी महत्त्वपूर्ण आपण विचार करू शकतो की एक लाईन आहे किंवा इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा. ओके, सोबतच रिज लाईन ॲडव्हान्टेज जो आहे तो चायनाला मिळतो. काय कड्यावरून जर बघितलं तर दऱ्या आणि खोऱ्या काय काय आहेत त्याच्यावर नियंत्रण करण्याचं काम जे आहे ते चायनाला इझिली पडते. त्यामुळे गलवान व्हॅली जी आहे महत्त्वाची आहे. अक्साई चीनचे जोडणी म्हणजे तिथपर्यंत ते जोडल्या जाऊ शकते, कनेक्शन जे आहे ते आहे त्याचं link to the disputed Aksai Chin. Okay, तर ह्या महत्त्वाचे पॉईंट्स होते यातल्या. नंतरची जी न्यूज आहे ती आहे SCO बद्दलची. आता SCOचा जर विचार केला तुम्ही तर SCO कुठं आहे, काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. ओके, तर सर्वात महत्त्वाचं काय पहिले की SCOची स्थापना जी झाली होती आणि का न्यूजमध्ये आहे, तर राजनाथ सिंग पार्टिसिपेट करणार आहे शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये, डिफेन्स मिनिस्टर, त्यांची मीटिंग जी आहे ती चायनामध्ये होणार आहे. ओके, त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आता इथं काय काय महत्त्वाचं आहे ते आपण एक एक हे जे आहे ते बघूया की केव्हा स्थापन झाली होती SCO, तर 2001मध्ये झाली होती शांघाई चायनामध्ये. हा पहिला पॉईंट महत्त्वाचा आहे. दुसरा पॉईंट जर इथं विचार केला तर हेडक्वार्टर कुठं आहे? SCO आहे शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन आहे, पण याचं हेडक्वार्टर जे आहे ते बीजिंगमध्ये आहे. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन याची हेडक्वार्टर जे आहे, याचं हेडक्वार्टर शांघाईमध्ये नाही आहे, याचं हेडक्वार्टर कुठं आहे तर हे बीजिंगमध्ये आहे. हा महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सोबतच जर विचार केला तर मेंबरशिप कोणते कोणते, तर फुल मेंबर 10 आहेत. ते 10 मेंबर कोणते कोणते आहेत ते पण मी तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सांगतो. ऑब्झर्वर स्टेट कोणते कोणते आहेत ते पण आपण बघूयात. ओके, तर इथं महत्त्वाचं काय की स्थापना शांघाई पंचकपासून झाली होती, म्हणजे की आधी काय 5 देश होते, ते कोण कोण होते, चायना, रशिया, कझाकस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान हे होते. त्यानंतर उझबेकिस्तान 2001 मध्ये याच्यात सामील झाला आणि त्यानुसार नंतर काय झालं की SCO हे तयार झालं होतं. ओके, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आता याच्यात जर विचार केला तर कोणते कोणत्या कंट्रीज आहेत, तर इथं बघा चायना, इंडिया, पाकिस्तान. ओके, लक्षात ठेवा मी काय सांगतो ते थोडंसं जर लक्षात ठेवलं तुम्हाला तर हे होऊ शकतो. इथं ताजिकिस्तान वगैरे तुम्हाला इथं मिळून जाईल. ओके, ताजिकिस्तान, किर्गिस्तान, त्यानंतर जर विचार केला तर कझाकस्तान, उझबेकिस्तान आहे. सध्या जे आहे इराण आणि बेलारूस जे आहे हे यांनी जॉईन केलेलं आहे. मग हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, ते ट्रिक लक्षात ठेवली तर तुमच्या लक्षात राहू शकते. ते म्हणजे crisp, CRISP, crisp boutique म्हणून लक्षात ठेवा. ओके, C म्हणजे चायना, R म्हणजे रशिया, I म्हणजे इंडिया, S हा सायलेंट आहे, P म्हणजे पाकिस्तान, B म्हणजे बेलारूस, U म्हणजे उझबेकिस्तान, ओके, T म्हणजे ताजिकिस्तान इथं आपण म्हणू शकतो, आणि K म्हणजे 3 K आहेत. ओके, कझाकस्तान, किर्गिस्तान आपण जर इथं विचार केला हे 2 आहेत. ओके, हे तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचे आहेत.
ओके, कझाकस्तान, किर्गिस्तान, आणखी हा दोनच आहेत, सॉरी तीन म्हणत होतो मी, दोनच आहेत. तर हे असे लक्षात ठेवू शकता तुम्ही टोटल मेंबर्स किती आहे. ओके, तर हा महत्त्वाचा पॉईंट होता की आता इथं कुठं आहे की याचे मेजर इनिशिएटिव्ह जर विचार केला, शांघाय 5 1996मध्ये झाला होता आणि पर्पज काय होता? पॉलिटिकल, इकॉनॉमिक अँड सिक्युरिटी कोऑपरेशनसाठी. आता कोणत्याही तुम्ही जर ब्रिक्स जरी घेतलं तर यांचं हे महत्त्वाचं काय असतं, ऑब्जेक्टिव्ह जर विचार केला, जरा मेन्स ओरिएंटेड क्वेश्चन येतो तर हेच ऑब्जेक्टिव्ह तुम्ही आणि पर्पज हेच असतात सहसा की political, economic and security cooperation among the member states हे असू शकतात. ओके, तर हे पॉईंट तिथं महत्त्वाचे आहेत. ओके, आणि 2001मध्ये जेव्हा उझबेकिस्तान जॉईन झालं तर शांघाई 5ला, तेव्हापासून त्याचं नाव SCO झालं होतं. ओके, हा महत्त्वाचा आहे. सोबतच रिसेंटली 24 समिती जी झाली होती 2024मध्ये अस्तानामध्ये झाली होती. ओके, तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे लक्षात ठेवणं. सोबतच इनिशिएटिव्ह काय, तर रॅट्सचं इनिशिएटिव्ह आहे. रॅट्स काय, रिजनल अँटी टेररिस्ट स्ट्रक्चर आहे. मग हे कुठं होते? ताशकंदमध्ये होते. कशासाठी होते? याची एक्झरसाइज पण होते, ते होते टेररिझमसाठी, सेपरेटिझम आणि एक्स्ट्रीमिझमचा याच्यासाठी, म्हणजे राजकीय, आर्थिक आणि हे करण्यासाठी पण या गोष्टी होतात. दहशतवाद विरोधी संरचना ताशकंद येथे स्थित दहशतवाद आणि फुटीरवाद आणि अतिरेकी प्रवृत्तीचा विरोध करण्यासाठी हे रॅट्स काम करते. ओके, मेजर इनिशिएटिव्ह म्हणून आपण हे घेऊ शकतो. त्यानंतर जो पॉईंट आहे किंवा न्यूज जे आहे ते आपण पाहूयात, ती आहे तैवान स्ट्रेट. आता तैवान स्ट्रेट म्हणजे काय, तर कुठं आहे हे समजणं गरजेचं आहे, तर त्याच्यासाठी हे बघून घेऊया आपण. Okay, Taiwan strait. Okay, आता तैवान स्ट्रेट हे बघा इथं कुठं आहे, हा चायना आहे साऊथमध्ये आणि इथं तैवान आहे. ईस्ट चायना सी नॉर्थला आहे, चायना सी नॉर्थला आहे आणि साऊथला साऊथ चायना सी आहे. यांच्या मधात जर विचार केला तर तुम्हाला तैवान स्ट्रेट मिळते. आता तैवान जे आहे हा जर विचार केला तर हा चायनाचाच पार्ट आहे असं म्हटलं जाऊ शकतो, रिपब्लिक ऑफ चायनाचा हा पार्ट आहे. ओके, तर इथं एक एक गोष्ट आपण बघून घेऊया की हे किती लोकेशन काय, 180 किलोमीटर वाईड बॉडी आहे. आता हा रुंद पाण्याचा भाग आहे जो तैवान म्हणजे रिपब्लिक ऑफ चायना आणि मुख्य भूमी पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना यांना वेगळं करतं. ओके, तर भौगोलिक संबंधात जर विचार केला तर ईस्ट चायना समुद्र आणि साऊथ चायना समुद्र यांच्यामध्येही आहे तैवान स्ट्रेट. इथं महत्त्वाचं आहे, महत्त्व काय आहे तर इथं तणावग्रस्त ठिकाण आहे बिटवीन the China आणि तैवानमधला हा तणावग्रस्त आणि जागतिक व्यापार आणि सुरक्षिततेसाठी पण हा महत्त्वाचा भाग आहे. ओके, आता इथं मिलिटरी जी आहे तर Taiwan Strait is potential conflict zone आहे चायना मिलिटरी एक्झरसाइजसाठी आणि तैवान डिफेन्स बिल्डअप ह्या दोन्ही केले जाते. ट्रेड जे आहे ते अराउंड जर विचार केला 5 ट्रिलियन डॉलरचा जो आहे इथं एक सॉरी ट्रेड इथून होतो. ओके, सोबतच जर जिओपॉलिटिक्स जर विचार केला तर US चायनाचा जर विचार केला तर अमेरिका आणि चीना स्पर्धेवर प्रभाव टाकतो. ओके, अमेरिकेने तैवान संबंध कायदा 1979 अंतर्गत जे तैवानला शस्त्रास्त्र पुरवठा करणं चालू केलेलं होतं. आता हा महत्त्वाचे पॉईंट्स याच्यात फक्त लक्षात ठेवा. आता गाझा स्ट्रीप कुठं आहे हे समजून घेऊया. ओके, गाझा स्ट्रीप जे आहे ते पुन्हा आता because of Israel आणि याचा इश्यू जो चालू आहे त्यामुळे तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ते समजणं गरजेचं आहे. आता गाझा स्ट्रीप कुठं आहे ते समजून घेऊया आधी. ओके, हे बघा, ही आहे गाझा स्ट्रीप. कुठं आहे तर ईस्टला पूर्वेकडे जे आहे ते इस्रायल आहे, वेस्टर्न साईडला जर विचार केला तर मेडिटेरेनियन सी आहे. तेल अवीव कुठं आहे हे पण बघून घ्या, हे वेस्ट बँक आहे जॉर्डन आणि इस्रायलच्या मधात. ओके, गोलन हाईट्सवर UPSC ने ऑलरेडी क्वेश्चन विचारला होता. हा इथं आहे गोलन हाईट्स, इस्रायलने ऑक्युपाय केला होता, लेबनान, इस्रायल आणि जॉर्डनच्या मधात आहे. हे MPSC विचारू शकते. तसंच गाझा स्ट्रीप आता करंट अफेअरमध्ये होता आणि याच्यात कुठं आहे ते इस्रायल हा पूर्वेकडे आहे, पश्चिमेकडे मेडिटेरेनियन सी आहे आणि दक्षिणेकडे जर विचार केला तर तुम्हाला इजिप्त मिळेल. हे सगळं लक्षात ठेवणं गरजेचं आहे कारण की हा मेडिटेरेनियन सीचा जो रिजन आहे याच्यात खूपदा जे आहे UPSC पण क्वेश्चन विचारलेले आहेत, म्हणून महत्त्वाचा आहे. तर जॉर्डन, गोलन हाईट्स इथं आहे, सिरिया, लेबेनॉन, इस्रायल आणि जॉर्डनच्या मधात हे आहे. ओके, तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे. स्थान कुठे आहे ते तुम्हाला सांगितलं. लोकसंख्या प्रामुख्याने पॅलेस्टिनी अरब इथे राहतात आणि 365 चौरस किलोमीटरचा हा एरिया आहे. ओके, महत्त्वाचा विचार केला तर इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षाचा हा केंद्रबिंदू आहे आणि मध्य पूर्वेच्या स्थिरतेवर प्रभाव टाकतो. ओके, मिडल ईस्टमध्ये जे स्टॅबिलिटीचा गरज जर असेल तर त्याच्यासाठी गाझा स्ट्रीप खूप महत्त्वाची आहे. हमासद्वारे इस्रायलवर रॉकेट हल्ले करण्याचे ठिकाण ज्यामुळे इस्रायली सैनिकी कारवाया होतात, हा महत्त्वाचा पॉईंट त्यासाठी आहे. ओके, तर त्याच्यानंतर काय केलं की ब्लॉकेड जे केलं होतं 2007 पासून इस्रायल आणि इजिप्तने लादलेली हालचाल, वस्तू आणि आर्थिक वाढीवर निर्बंध घातलेले इथं आहे, ब्लॉकेजेस केलेले आहे. ह्युमॅनिटेरियन क्रायसिस पण इथं झालेलं आहे. हाय अनएम्प्लॉयमेंट इथं आहे, पॉवर्टी जास्त आहे म्हणजे गरिबी खूप जास्त आहे. वीज आणि आरोग्यविषयक सेवा ज्या आहे पण इथं खूप कमी आहेत किंवा मर्यादित आहेत. तर हा महत्त्वाचा पॉईंट होता, तो जो समजणं गरजेचं आहे. म्हणजे वेस्ट बँक तुम्हाला जे सांगितलं आहे सगळ्या गोष्टी ज्या आहेत एकदा तुम्हाला वाचणं गरजेचं आहे कारण की क्वेश्चन विचारले आहेत. त्यानंतर ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट जे याच्यातलं फक्त थोडंसं सांगतो कारण याच्यावर आपण डिटेलमध्ये एक जे आहे लेक्चर किंवा व्हिडिओ करणार आहे यूट्यूबसाठी. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. MPSC पण याच्यावर खूपदा क्वेश्चन विचारते आणि स्पेसिफिकली MPSCचा विचार केला तर क्वेश्चन आहेच असं आपण म्हणू शकतो. पॉवर्टीवर, गरिबीवर क्वेश्चन असतोच, त्यामुळे हा महत्त्वाचा आहे. तिथं फक्त थोडंसं बघून घेऊया की ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट कोण काढतं. तर ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट जो आहे तो, सॉरी, Okay, global gender gap report जर विचार केला तुम्ही तर हा कोण काढतं? सर्वात आधी तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे आहे ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट काढते. ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट कोण काढते? World Economic Forum. Ranking जर विचार केला 148 देशांमध्ये आपला जो रँक आहे तो 131 आहे. 2024मध्ये तर 129 होता. ओके, स्कोअर किती आहे आपला? लोएस्ट आहे साऊथ एशियामधले मध्ये 64.1% आहे. लोएस्ट साऊथ एशियामध्ये सर्वात कमी गुणाचा असेल तर आपला आहे. जागतिक आर्थिक मंच म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे आहे काढतो. ओके, तर ह्या काही महत्त्वाच्या न्यूज होत्या आजच्या, ज्यावर क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. Hope you understand this topic. Okay, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye and take care.